Karjat तालुक्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देणारी विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरणासाठी तसेच महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी विशेष पुढाकार घेत पोसरी शिवतीर्थ येथे सन दोन हजार चोवीसच्या कन्याथॉन मॅरेथॉनच्या दुसऱ्या पर्वाचे यशस्वी आयोजन विजयभूमी युनिव्हर्सिटी व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले होते. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून धावपटूंनी हजेरी लावून कर्जतकरांची मनं जिंकून घेतली. त्या स्पर्धेतील मुलींचा सहभाग लक्षणीय ठरला. या स्पर्धेसाठी आमदार महेंद्र थोरवे, विजयभूमी युनिव्हर्सिटीचे trustee Sanjay Padoda sir, Kalpana Padoda, colonel Datta, Anil Rao, Bapu Chitte, Meena Thorave, Manohar Thorave, advocate Sanket Bhase, Abhishek Surve, Prasad Thorave यांसह कर्जतकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि अशा पद्धतीने आपण कन्याथॉन ही संकल्पना संजयजी आपण या ठिकाणी राबवलेली आहे की कन्याथॉन मॅरेथॉन या ठिकाणी राबवत असताना मुलींना आपण प्राधान्य या ठिकाणी दिलं आहे. जसं आपण गावाच्या शेजारी असणारी एखादी नदी असते आणि त्या नदीमुळे गावाला आपण सुशिक्षित गाव त्या पद्धतीने आपण विकास गावाचा होत असतो, त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये असणारी मुलगी ही सुशिक्षित असेल, शिक्षित असेल तर आपलं घर, आपला समाज, आपलं कुटुंब हे चांगल्या पद्धतीने सुशिक्षित होऊ शकतं. आणि याच संकल्पनेतून आपण आता पाहताय की ज्या पद्धतीने स्त्रीभ्रूण हत्येचं आपण प्र-, प्रमाण हे वाढत चाललेलं आहे आणि ते प्रमाण जर आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला मुलींना साक्षरतेकडे आपल्याला प्राधान्य द्यावं लागेल. आणि याच दृष्टिकोनातून संजय पटोडे आपण मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल की विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून ही संकल्पना आम्ही आपण आपल्या कर्जतकरांना आम्हाला दिली. आज विजयभूमी युनिव्हर्सिटी एवढी मोठी युनिव्हर्सिटी कर्जत तालुक्यामध्ये उभी राहिलेली आहे. आम्हा साऱ्यांना आपला अभिमान आहे की संजयजी पटोडे आणि आपण ज्या पद्धतीने एवढी मोठी युनिव्हर्सिटी या कर्जत तालुक्यामध्ये आणलेली आहे, त्यामुळे आपल्याला ज्या ज्या गोष्टीची भविष्यामध्ये आवश्यकता लागेल त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून सरकारच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या गोष्टीची आपल्याला सहकार्याची भूमिका ही सदैव आम्ही आपल्या पाठीशी उभे राहू. कारण आमच्या कर्जतकरांना, कर्जतच्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचं काम हे विजयभूमीच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. यासारखं भाग्य नाही आमच्या विद्यार्थ्यांचं.
Karjat Live गणेश पवार, कर्जत.